नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. सार्वजनिक आरोग्य विभाग गट क व ड चे बारा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी शेवटचा पेपर झालेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, एक सार्वजनिक आरोग्य विभागाकडून गट क व ड सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस अंतर्गत गुणदान संबंधी व आक्षेप करिता शुल्क आकारणीबाबत सूचना प्रसिद्ध करण्यात आली होती. तुमचे जे प्रश्नपत्रिकेनुसार आणि उत्तरपत्रिकावर आक्षेप घेण्यासाठी परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं होतं. बघा मित्रांनो, हे जे आठ बारा दोन हजार तेवीस ला परिपत्रक आलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो बारा डिसेंबर दोन हजार तेवीस ला एक परिपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. आठ बाराच्या परिपत्रकामध्ये जे देण्यात आलेलं होतं त्यामध्ये थोडीफार सुधारणा करून बारा बारा दोन हजार तेवीस ला पुन्हा एकदा परिपत्रक सुधारित प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे सार्वजनिक आरोग्य विभागाकडून. काय माहिती दिली आहे त्या परिपत्रकामध्ये ती आपण पाहूया. टेलमध्ये आपण परिपत्रक पाहणार आहोत, त्याची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देतो. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सविस्तर पीडीएफ पुन्हा एकदा वाचू शकता किंवा मित्रांनो आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्या टेलिग्राम चॅनलवर देखील तुम्ही जाऊन वाचू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो मित्रांनो या परिपत्रकामध्ये जास्ती काही बदल नाहीये, फक्त जी तुमची ऑब्जेक्शन म्हणजेच आक्षेपाबद्दल जी शुल्क आकारणी आहे त्याच्याबद्दल या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. जुनं परिपत्रक देखील तुम्हाला दाखवतो, जेणेकरून जुन्या परिपत्रकामध्ये काय म्हटलं होतं आणि नवीन परिपत्रकात नेमकं काय म्हटलंय हे तुम्हाला या ठिकाणी समजेल. बघा आता हे नवीन परिपत्रक आहे, याच्यामध्ये जवळपास सेम माहिती आहे पण थोडासा बदल आहे. तर बघा, आरोग्य सेवा आयुक्तालय अंतर्गत गट क व ड संवर्गातील परीक्षा दोन हजार तेवीस राज्यातील एकोणतीस जिल्ह्यामध्ये एकशे आठ परीक्षा केंद्रामध्ये दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते सात बारा दोन हजार तेवीस व दिनांक बारा डिसेंबर दोन हजार तेवीस या तारखांना आयोजित करण्यात आलेली आहे. परीक्षा झाल्यानंतर T C S I O N यांच्याकडून पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस पासून, कधीपासून मित्रांनो, पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस आजपासून संबंधित उमेदवाराच्या लॉग इन I D वर त्या उमेदवाराने सोडवलेली उत्तरपत्रिका म्हणजेच आन्सर शीट व अपेक्षित असलेली उत्तर तालिका म्हणजेच आन्सर की उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यावर संबंधित उमेदवारांना उपलब्ध करून देण्यात आलेल्या उत्तर तालिका म्हणजेच आन्सर कीच्या अनुषंगाने चुकीचे प्रश्न, प्रश्नांचे चुकीचे पर्याय व चुकीच्या उत्तरास गुणदान वगैरे संबंधित आक्षेप किंवा हरकत असल्यास, म्हणजे जर तुम्हाला काही तुम्हाला वाटते की एखाद्या प्रश्नाचं उत्तर मी दिलेलं बरोबर आहे पण त्यांनी त्याला मार्क दिले नाहीत, असं जर काही वाटत असेल तर तुम्हाला त्याबद्दल काही आक्षेप घ्यायचा असेल तर सदर आक्षेप नोंदवण्यासाठी दिनांक अठरा डिसेंबर म्हणजेच आज तीन दिवसानंतर अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस ते वीस डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत टी सी एस कडून लिंक खुली करण्यात येणार आहे. सादर केलेल्या आक्षेप हरकतीबाबत टी सी एस चे प्रश्नोत्तर समितीकडून योग्य तो निर्णय घेण्यात येईल. टी सी एस कंपनीकडून आक्षेप हरकत सादर करण्यासाठी प्रति आक्षेप किंवा हरकती करिता शंभर रुपये प्रमाणे फी आकारण्यात येते. आक्षेप किंवा हरकत योग्य असल्यास सदरची फी परत करण्यात येते व आक्षेप अयोग्य असल्यास ती फी परत केले जाणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला जर तुमच्या काही चुकीच्या प्रश्नांवर, प्रश्नांच्या चुकीच्या पर्यायावर, चुकीच्या उत्तरास गुणदान वगैरे जर काही तुमचा आक्षेप असेल, तुमचं काही ऑब्जेक्शन असेल तर तुम्हाला त्यासाठी फीस लागणार आहे. जर ती फीस ग्राह्य धरली तर तुम्हाला ती फीस म्हणजे तुमचा जो मुद्दा आहे तो जर ग्राह्य धरण्यात आला, तुम्हाला वाटते की ते प्रश्नाचं उत्तर तेच आहे पण मार्क देण्यात आले नाही, ते जर एकदम करेक्ट असेल तर तुम्हाला ती जी शंभर रुपये आहे ते परत मिळणार आहेत. पण जर ते तुम्ही सांगितलेलं जी शंका आहे, तुमची जी आक्षेप आहे तो जर चुकीचा ठरला तर तुम्हाला तो जो फी आकारण्यात येणार आहे ती परत मिळणार नाही, असे या ठिकाणी परिपत्रकामध्ये माहिती देण्यात आलेली आहे. आणि त्यासोबतच तुमची जी लॉग इन I D आहे त्यावर उमेदवाराने सोडवलेली उत्तरपत्रिका म्हणजे तुम्ही जे प्रश्नाची उत्तरं दिली आहे ती तुम्हाला आन्सर शीट मिळणार आहे व अपेक्षित असलेली उत्तर तालिका म्हणजे आन्सर की सुद्धा उपलब्ध देण्यात येणार आहे पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस पासून. तर ज्यांना ज्यांना पाहायची आहे त्यांनी त्यांनी लॉग इन करून बघायचं आहे आपली लॉग इन I D आणि पासवर्ड टाकून. तरी आताच जवळपास बारा तारखेला शेवटचा पेपर झाला आहे आणि अतिशय फास्ट मध्ये ही माहिती आपल्याला पाहायला भेटते. याचाच अर्थ काय तर रिझल्ट लवकरात लवकर लागणार आहे, त्यामुळे तुमची जी काही आन्सर शीट असेल ती तुम्ही पाहून घ्यायची आहे. आणि यामध्ये एकापेक्षा जास्त सत्रामध्ये झालेल्या परीक्षांचेच नॉर्मलायझेशन या ठिकाणी करण्यात येणार आहे. आता हे झालं बरोबर परिपत्रक म्हणजे ज्यामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे ते परिपत्रक, आणि जुनं जे परिपत्रक आहे त्यामध्ये काय चूक झाली होती त्यांच्याकडून ती पहा. सगळ्यात आधी हे वरचं मॅटर जशास तसंच आहे, पण सर्वात खाली जे फीचा जो मुद्दा आहे हरकतीकरिता शंभर रुपये फी आकारण्यात येते, आक्षेप किंवा हरकत अयोग्य असल्यास सदरची फी परत करण्यात येते व आक्षेप अयोग्य असल्यास फी परत केली जाईल. हो, हा जो आहे हा जो मुद्दा फी बाबतीतचा जो त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं आहे की शंभर रुपये जर तुम्ही भरले आणि तुमची जर हरकत योग्य ठरली तर ती फी परत केली जाईल, अयोग्य ठरली तर ती परत केली जाणार नाही. अशातला तो फरक होता. या ठिकाणी थोडंसं टायपिंग मिस्टेक त्यांच्याकडून झालेलं होतं, ते त्यांनी या ठिकाणी पुन्हा एकदा परिपत्रक आठ तारखेला केलेलं होतं, पुन्हा बारा तारखेला परिपत्रक प्रसिद्ध करून या ठिकाणी चूक त्यांनी सुधारलेली आहे. ही गोष्ट मात्र लक्षात ठेवायची आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी दिसेल बघा, शंभर रुपये प्रमाणे फी आकारण्यात येते, आक्षेप किंवा हरकत योग्य असल्यास सदरची फी परत करण्यात येते व आक्षेप अयोग्य असल्यास फी परत केले जाणार नाही. संचालक आरोग्य सेवा पुणे. तर ही परिपत्रक आहे, यामध्ये थोडासा बदल केलाय त्यांनी, हे नव्यानं परिपत्रक या ठिकाणी प्रसिद्ध केलेलं आहे. आता राहिला प्रश्न नॉर्मलायझेशन बाबतीतचा, तर नॉर्मलायझेशन बाबतीतचे एक प्रसिद्धीपत्रक दिनांक सात डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध झालं होतं. तर यामध्ये काय म्हटलंय, आरोग्य सेवा आयुक्तालय अंतर्गत गट क व ड संवर्गातील परीक्षा दोन हजार तेवीस राज्यातील एकोणतीस जिल्ह्यामध्ये एकशे आठ परीक्षा केंद्रामध्ये तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते सात डिसेंबर दोन हजार तेवीस व दिनांक बारा डिसेंबर दोन हजार तेवीस या तारखांना घेण्यात येत आहे. ज्या संवर्गाची परीक्षा उमेदवारांची संख्या जास्त असल्याने एकापेक्षा जास्त सत्रात आयोजित आहे त्या प्रश्नपत्रिकांच्या काठिण्य पातळीचे समीकरण करणे आवश्यक आहे. समानीकरणासाठी मीन स्टँडर्ड डायव्हर्जन मेथडचा अवलंब करण्यात येणार आहे. त्यानुसार अंतिम गुणवत्ता यादी निश्चित करण्यात येईल. ज्या संवर्गाची परीक्षा उमेदवारांची संख्या जास्त असल्याने एकापेक्षा जास्त सत्रात आयोजित आहे त्या प्रश्नपत्रिकांची नॉर्मलायझेशन या ठिकाणी करण्यात येणार आहे. तर हीच महत्त्वाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला द्यायची होती, त्यासाठीच मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल देखील टेलिग्राम चॅनलमधून देखील माहिती मिळत राहील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.